स्वतःच्या घरचा गेल्याशिवाय कोणाला काही फरक पडत नाही. आता पण बघा ना, रेल्वेचे तेच चालू आहे.
इतना एसी लोकल काय के लिए रखा है? एसी लोकल इतना सामान्य आदमी जाएगा कैसा?
ज्या ए सी लोक ट्रेन आहेत त्याच्या कमी केल्या पाहिजेत फेऱ्या.
mumbra ते दिवा दरम्यान दोन फास्ट लोकल एकमेकाजवळ आल्या, घासल्या आणि त्यामध्ये लोकलमध्ये असणारे जे दरवाजामध्ये उभे असणारे प्रवासी आहेत ते जवळपास पंधरा प्रवासी ते रेल्वेच्या खाली पडले आणि त्याच्यापैकी चार जे प्रवासी त्यांना मृत्युमुखी पडलेले आहेत. मात्र याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत असताना आता याबद्दल रेल्वेने प्रवास करणारे, लोकलने प्रवास करणारे चाकरमानी असतील किंवा प्रवासी असतील त्यांना काय वाटतं, त्यांचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या काय वेगळ्या मागण्या आहेत याबाबत आपण रेल्वे प्रवाशाकडून थेट जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
खाली फ्रिक्वेंसी बढ़ाए बस.
एसी लोकल बंद करना मांगता है. कितना एसी लोकल काय के लिए रखा है एसी लोकल? इतना सामान्य आदमी जाएगा कैसा? सुबह कितना आदमी मरे mumbra में. हाँ, लोग एसी लोग काय एसी गाड़ी काय के लिए चालू कर किया है?
रेल्वे
पहले था वो.
रेल्वे प्रवाशांनी काय करायला पाहिजे?
हाँ, एसी रेल्वे प्रवाशांनी काय केलं पाहिजे?
रेल्वे रेल्वे प्रशासनाने काय करायला पाहिजे?
प्रशासनाने एसी लोकल बंद केले पाहिजे. एवढे जास्त कशाला एसी लोकल आहेत? सामान्य माणूस जातो का त्याच्यातून? मग सकाळी मेले किती? सात.
आणखी काय करायला पाहिजे?
आणखी काय करणार? दुसरं काय करायला पाहिजे? ट्रेन वेळेवर येतात कधी? कधीच ट्रेन वेळेवर येत नाही. हं? दहा बारा मिनिटं प्रत्येक ट्रेन लेट असतं. हे काय आहे? हे प्र हाँ?
अगर ट्रेन टाइम पे चलती है तो कम होएगा, अगर ट्रेन टाइम पे चलती है तो कम होएगा.
क्या करना चाहिए रेल्वे प्रशासन ने?
दीवा से स्पेशल ट्रेन छोड़ना चाहिए उन लोगों के लिए, तो ये सब प्रॉब्लम होगा नहीं, क्योंकि दीवा वाले सबका उधर प्रॉब्लम होता है. तो उसके
सात बजे दीवा में चढ़ने को नहीं मिलता ट्रेन में. हाँ, सात बजे करने का क्या उसको? उसको बोलो दीवा से, दीवा प्रशासन को बोलो दीवा से गाड़ी चालू करो एक. अरे ते ते उभे राहणारच ना प- दरवाजामध्ये, लटकून जातात लोक, ते त्यांना कळत नाही. गाड्या का दररोज लेट असतात? दररोज गाड्या लेट का असतात? याचं कारण काय आहे त्यांच्याकडे?
जे रेल्वे प्रवासी म्हणजे पूर्ण हे पायाभूत सुविधांवर येतं ना. ओके, तर मग आणि कसं आहे आजकाल म्हणजे स्वतःच्या घरचा गेल्याशिवाय कोणाला काही फरक पडत नाही. आता पण बघा ना, रेल्वेचे तेच चालू आहे. ठीक आहे, तर हा म्हणजे फक्त रेल्वेचा मुद्दा येत नाही, हा पूर्ण सगळा म्हणजे त्याच्यामध्ये समाजकारण, राजकारण वगैरे सगळंच येतं असं आहे.
गर्दी कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने किंवा रेल्वे प्रशासनाने? गर्दी वाढते, लोकसंख्या वाढते.
म्हणजे कसं आहे, चहूबाजूने विकास झाला तर एवढे लोंढे येणारच नाहीत ना मुंबईमध्ये, बरोबर? तो मेन मुद्दा आहे. ठीक आहे.
आता ह्या पॉप्युलेशनचं कसं विभागणी करायला पाहिजे?
अहो, आम्हाला भरपूर वाटतं, पण सरकारने काही ते करायला पाहिजे ना.
सांगा तरी, काय वाटतं तुम्हाला, काय करायला पाहिजे सरकार?
तसं बोलायला गेलं तर भरपूर आहे असं आहे.
मागणी असं काही नाही, प्रशासन आपलं काम तर नक्कीच करेल. सगळ्यात अडचण अशी आहे की वाढतं पॉप्युलेशन, बाहेरचा येणाऱ्या लोकांचा लोंढा मुंबईकरांना तेवढा सहन होत नाही. रेल्वे किती चार मिनटाची रेल्वे तीन मिनटात बा बारा डब्याची पंधरा डबे केले तरी त्याला काही होणार नाही. पर्याय हेच आहे की येणारा लोंढा कमी करावा आणि थोडंसं ऑफिसचे टायमिंग थोडे चेंजेस करावे, जेणेकरून गर्दीचं जे अशक कठीण आहे पण अशक्य नाही आहे, होईल, त्याला काहीतरी सोल्युशन मिळेल. प्रशासन त्यांचं काम तर चोख करत आहे, पण तरी पण थोडा सहकार्य सगळ्यांनी करायला हवं. लोकल एक आहे की सर्व सरसकट रेल्वेने ए सी लोकल कराव्यात, थोडं प्राईस वाढवावं, पण सर्व जेणेकरून दरवाजे लॉक होतील, पण तेवढं फ्रिक्वेन्सी जास्त राहील, तो एक चांगला पर्याय आहे. पण तेवढं डिफिकल्ट आहे. चार ए सी लोकल गेले बंद दरवाजाच्या, दर तीन लोकलनी एक लोकल एक्स्ट्रा दरवाजांसाठी जे पब्लिक असतं त्यांच्यासाठी सोडायला लागेल, डिफिकल्ट आहे.
आणखी रेल्वेला काय सजेस्ट कराल?
हां, रेल्वेला काय नाही आहे, त्यांनी त्यांचं टायमिंगबद्दल थोडंसं पंक्च्युअलिटी मा पाळावी आणि जे जेवढं जास्त होईल बारा डब्याच्या गाड्या पंधरा डब्याच्या गाड्या सुरू कराव्या.
रेल्वेला काय सजेस्ट कराल, काय करायला पाहिजे?
आणि आता चार डब्याचं त्या चार मिनटाचं तीन डबे मिनटं झाली ते डिफिकल्ट आहे, त्याच्यावर दोन मिनटं येणं शक्य आहे. फक्त आहे ते पंक्च्युअलिटी पाळावी आणि गव्हर्नमेंटने जेणेकरून जास्तीत जास्त बाहेरून येणारा लोंढा थांबवावा. मुंबईकर हे प्रवास करणारे मुंबईकर ॲक्च्युअल मुंबईकर पंचवीस टक्के तीस टक्केच आहे, बाहेरचेच लोक जास्त आहेत, त्यामुळे मुंबईकरांना स्वतःला प्रवास करणं कठीण झालं आहे, एवढंच मी सांगू शकेल.
रेल्वेनं रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत. ज्या ए सी लोक ट्रेन आहेत त्याच्या कमी केल्या पाहिजेत फेऱ्या आणि बाकीच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत त्यांनी. जे सकाळी अपघात घडला आहे तो कुणासोबत असा अजिबात घडला नाही पाहिजे कधी, त्यामुळे प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे याच्यावर.
आणखी काय काय करायला पाहिजे रेल्वे?
आणखी जो तो गॅप म्हणतात ना, रुळामधला गॅप आहे तो वाढवला पाहिजे त्यातून तरच, कारण ही आत्ताची गर्दी बघताय ना तुम्ही, भरपूर गर्दी आहे ट्रेनला, पॅसेंजर जागाच भेटत नाही आहे त्यांना ना चढायला. प्रत्येकजण आपापल्या घरी जायला बघते, पण तो दिवस त्याला काय माहीत घरी पोहोचायचा शेवटचा दिवस असू शकतो, कधी काळ येईल कधी घेऊन जाईल काय कळेल. बघितलं तुम्ही सकाळी कसं झालं ते.
हे अपघाताला जबाबदार कोण आहे, काय वाटतं त्यांना, कशा प्रकारे न्याय मिळाला पाहिजे?
नाही आता सरकार याच्यावर आता काय त्यांच्या घरच्यांना मदत तरी केली पाहिजे सरकारने.
त्यामुळे रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रेल्वेच्या फेऱ्या वाढवाव्यात. तसेच एसी लोकल जे आहे, एसी लोकलमुळे प्रॉब्लेम होत असल्याचं अनेक रेल्वे प्रवाशांचं म्हणणं आहे. तसेच अनेक रेल्वे प्रवाशांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी देखील मागणी रेल्वे प्रवाशांची आहे. त्यामुळे या घटनेकडे रेल्वे प्रवासी संतप्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासन त्यांच्या मागण्या पूर्ण करेल का, याबद्दल काय तोडगा काढेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन आकाश जाधव, रणजित इंगळे, Lokmat, ठाणे.